हॅलो स्टुडंट्स, Be scholar या एज्युकेशनल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला
वर्तुळातील दिलेल्या प्रश्नचिन्हाच्या जागी येणारी संख्या किंवा अक्षर शोधायचे आहे. म्हणजेच वर्तुळातील मिसिंग नंबर आपल्याला आज शोधायचे आहेत.
हे मिसिंग नंबर वर्तुळाकृतीमध्ये असतात, त्रिकोणामध्ये, चौकोनामध्ये किंवा मॅट्रिक्समध्ये दिलेले असतात, ते आपल्याला ओळखायचे आहेत. जेव्हा दिलेल्या अंकाचे, संख्यांचे, अक्षरांचे आपापसात असणारे संबंध आपल्याला सापडतील तेव्हाच आपल्याला तो मिसिंग नंबर सापडणार आहे. मग त्यासाठी आपल्याला काय माहिती असणं गरजेचं आहे? त्यासाठी पाढे, वर्ग, घन हे सर्व आपल्याला पाठ असणं गरजेचं आहे. तरच आपल्याला काय होतील की त्या अंकांमधील किंवा अक्षरांमधील संबंध शोधणे आपल्याला अधिक सोयीचे होते. मग अशा प्रकारच्या गणितामध्ये सुरुवातीला मूलभूत चाचण्या म्हणजेच बेसिक चेक्स, ज्या फंडामेंटल ऑपरेशन्स हे आपण म्हणतो, म्हणजेच बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यांचा आपापसात असणारा संबंध लागतो का हे पाहायचं. त्यानंतर श्रेणीतील म्हणजे क्रमवार येणाऱ्या मूळ संख्या असतील, समसंख्या, विषम संख्या, संयुक्त संख्या यासारखेही यासारख्याही संख्यांचा क्रम म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी लावून पाहता येतो आणि त्यानंतर आपल्याला ते क्रम म्हणजे तो मिसिंग नंबर आपल्याला जेणेकरून शोधता येईल किंवा त्यामध्ये दिलेला संबंध आपल्याला ओळखता येईल. तर अशा प्रकारे आपल्याला मिसिंग नंबर शोधायचे आहेत. चला तर मग आज आपण मिसिंग नंबर शोधूया.
वर्तुळाकारातील मिसिंग नंबर म्हणजेच प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येते ते आपण काही उदाहरणाद्वारे आणि त्यांच्या स्पष्टीकरणाद्वारे सोडवणार आहोत. आता या आकृत्यांचं जर आपण निरीक्षण केलं तर यामध्ये काय लॉजिक वापरलेलं आहे पहा. आडव्या संख्येची बेरीज केलेली आहे म्हणजे चार अधिक सहा आणि उभे जे आहेत त्यांचा गुणाकार केलेला आहे आणि त्या दोघांचे बेरीज केले आहे. चार अधिक सहा दहा अधिक नऊ त्रिक सत्तावीस बरोबर सदोतीस, म्हणजे ही मधली संख्या आलेली आहे. त्यानंतर इथेही तसंच केलेलं आहे त्यांनी, पाच अधिक नऊ आणि तीन गुणिले चार, चौदा अधिक बारा बरोबर सव्वीस. मग इथेही आपल्याला तेच करून प्रश्नचिन्हाच्या जागी संख्या काढायची आहे. आठ अधिक आठ अधिक सहा गुणिले तीन, आठ आणि आठ सोळा अधिक सहा त्रिक अठरा बरोबर किती नंबर येणार आहे चौतीस. म्हणजे या प्रश्नचिन्हाच्या जागी चौतीस ही संख्या येणार आहे. आता दुसऱ्या प्रकारचं एक उदाहरण आपण घेतलेलं आहे. आता यामध्ये काय लॉजिक असेल ते पाहूया. आता सभोवतालचे अंक लहान आहेत, मग खूपच लहान आहेत या संख्येपेक्षा, म्हणून आपण यांचे वर्ग करूया आणि त्या वर्गांची बेरीज करूया.
दोनचा वर्ग चार अधिक नऊ अधिक चारचा वर्ग सोळा यांची जर टोटल बेरीज केली तर किती येणार आहे? एकोणतीस. तसंच पुढील केलेलं आहे एकचा वर्ग अधिक शून्यचा वर्ग अधिक पाचचा वर्ग. एकचा वर्ग एक, शून्यचा वर्ग शून्य अधिक पाचचा वर्ग पंचवीस बरोबर सव्वीस. इथंच तसं करायचं आहे. तीनचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक पाचचा वर्ग, तीनचा वर्ग नऊ अधिक चार अधिक पंचवीस बरोबर यांची बेरीज किती होणार आहे? अडतीस. म्हणजे मधला नंबर काय आहे? प्रश्नचिन्हाच्या जागी अडतीस हा क्रमांक येतो. आपला आन्सर हे असेल. आता मी आणखीन एक प्रकारचं उदाहरण घेतलेलं आहे, पहा. आता यामध्ये हे खूप लहान संख्या आहेत आणि हे मधली जी संख्या आलेली आहे ती म्हणजे मोठी आहे, म्हणजे इथं घनाचा संबंध किंवा वर्गाचा संबंध असणार आहे. आपण यांचे घन करूया. आता चारचा घन जर घेतला वजा दोनचा घन, चारचा घन किती आहे? चारचा घन आहे चौसष्ट वजा दोनचा घन आहे आठ. चौसष्ट वजा आठ जर केले तर काय येणार आहे? छप्पन्न येणार आहे. तसंच इथंही करायचं आहे आपल्याला. नऊचा घन वजा तीनचा घन, नऊचा घन आहे सातशे एकोणतीस वजा तीनचा घन आहे सत्तावीस, यांची जर वजाबाकी केली तर सातशे दोन येणार आहे. तसंच इथंही आपल्याला करायचं आहे, म्हणजे आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागचा स-, संख्या मिळणार आहे. सातचा घन वजा एकचा घन, सातचा घन आहे तीनशे त्रेचाळीस वजा एकचा घन आहे एक आणि यांची वजाबाकी केल्यानंतर येणार आहे तीनशे बेचाळीस, म्हणजे इथला क्रमांक आपला तीनशे बेचाळीस आहे. आता या प्रकारच्या उदाहरणामध्ये पहा काय लॉजिक त्यांनी तर्क काय वापरलेला आहे. तर हे जे आडवे जे संख्या आहेत त्यांचा गुणाकार केलेला आहे अधिक आणि ह्या दोघांची बेरीज त्यांनी केलेली आहे आणि जे उत्तर येईल त्यांची बेरीज केली आहे, म्हणजे नऊ सख्खी चोपन्न अधिक चार दोन्ही सहा बरोबर काय आलेलं आहे साठ, आपली मधली संख्या आलेली आहे. तसंच पुढे केलेलं आहे त्यांनी पाच गुणिले चार अधिक तीन अधिक सहा वीस अधिक सहा तीन नऊ बरोबर एकोणतीस. त्यानंतर तीन गुणिले सहा आडव्या संख्येचा गुणाकार करायचा आहे अधिक उभ्यांची बेरीज करायची आहे. सहा त्रिक अठरा अधिक चार आणि पाच नऊ बरोबर सत्तावीस. तसंच आपल्याला इथंही करायचं आहे. दोन गुणिले नऊ अधिक पाच अधिक आठ, दोन आणि नऊ, दोन गुणिले नऊ अठरा अधिक पा आठ आणि पाच तेरा, म्हणजे मधला नंबर जो आहे तो काय येणार आहे, एकतीस येणार आहे. आता या उदाहरणामध्ये पहा, आपण जर से बाजूचे अंक जर पा-, संख्या जर पाहिल्या तर त्या मोठ्या आहेत आणि मधली जी संख्या आहे ती लहान आहे, म्हणजे तिथं नक्कीच बेरीज, अ, वजाबाकीचा संबंध असणार आहे. तर आपण यांच्या अगोदर बेरीज करून पाहूया, आडव्यांची आणि उभ्यांची, नंतर त्यांची वजाबाकी करूया. आता एकाहत्तर अधिक त्रेचाळीस वजा त्रेसष्ट अधिक सत्तावीस, तर यांची बेरीज येते चौ एकशे चौदा वजा यांची बेरीज येते नव्वद. एकशे चौदा वजा नव्वद जर केले तर किती राहतात, चोवीस. तसंच इथं लॉजिक वापरलेलं आहे त्यांनी. एकोणावीस अधिक सदुसष्ट वजा पस्तीस अधिक एक्केचाळीस, यांची जर बेरीज केली तर ती येते शहाऐंशी वजा आणि यांची केली तर शहात्तर, शहाऐंशी वजा सहा, शहाऐंशी वजा शहात्तर दहा. त्यानंतर आता इथंही तसंच करायचं आहे आपल्याला. पहा मग एकावन्न अधिक चौतीस वजा पंच्याऐंशी अधिक सदतीस, पाच ने चार आणि एक पाच आणि हे आठ वजा म्हणजे एकशे बावीस वजा पंच्याऐंशी आपल्याला करायचं आहे. एकशे बावीस वजा पंच्याऐंशी जर आपण केलं तर आपलं उत्तर येणार आहे सदतीस, म्हणजे मधली संख्या जी आहे ती सदतीस येणार आहे. आता यामध्ये असं लॉजिक वापरलेलं आहे. पहा, आपण एक दुसऱ्या प्रकारचं उदाहरण घेतलेलं आहे. पंधरा वजा नऊ म्हणजे आडव्या संख्येची वजाबाकी अधिक उभ्या संख्यांची वजाबाकी असं त्यांनी केलेलं आहे. करून बघूया आपण. पंधरा वजा नऊ अधिक सतरा वजा आठ, पंधरा वजा नऊ किती होतात, सहा अधिक सतरा वजा आठ नऊ, सहा अधिक नऊ पंधरा. तसंच इथंही केलेलं आहे. एकोणावीस वजा बारा अधिक एकवीस वजा तेरा, एकोणावीस वजा बारा सात, सात अधिक एकवीस वजा तेरा किती होतात आठ, सात अधिक आठ पंधरा. आता इथं तसंच करून आपल्याला प्रश्नचिन्हाच्या जागचा नंबर काढायचा आहे. पंधरा वजा सात अधिक वीस वजा अठरा, पंधरा वजा सात आठ अधिक वीस वजा अठरा दोन बरोबर दहा. म्हणजे आपला उत्तर काय असणार आहे? दहा असणार आहे या प्रश्नचिन्हाच्या जागी. तर यानंतर मी एक वेगळं प्रकारचं उदाहरण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी प्रश्नचिन्हाच्या जागचा आपल्याला मिसिंग नंबर शोधायचा आहे. आता अशा आकृत्या आल्यानंतर काय करायचं, आपण त्या सरळ संख्या क्रमाने लिहून घ्यायचं, म्हणजे चढत्या क्रमाने लिहून घ्यायचं. आता याच्यातली लहान संख्या आहे चौदा, त्यानंतर एकोणावीस, त्यानंतर सव्वीस, त्याच्यानंतर शेहेचाळीस, त्यानंतर एकोणसाठ आणि त्यानंतर आहे चौऱ्याहत्तर. आता यांच्यामध्ये संबंध काय आहे ते पाहूया आपण. यांची जर वजाबाकी केली तर कितीचा फरक आहे? पाचचा फरक आहे, म्हणजे पाचचा फरक. या दोघांमध्ये सातचा फरक. आता या दोघांमध्ये नऊचा फरक असायला पाहिजे, परंतु इथं मात्र कितीचा फरक आपल्याला आढळणार आहे? अकराचा फरक, जास्त फरक आढळणार आहे. मग आपण काय करूया, याच्यामध्ये नऊ ॲड केल्यानंतर कोणता नंबर येतो तो पाहूया. सव्वीस अधिक जर नऊ केलं तर आपल्याला मिळणार आहे पस्तीसावा नंबर मिळणार आहे आणि हेच नंबर आपला ॲन्सर असणार आहे, कारण या दोघांमधली जर फरक आपण केला तर नऊ असणार आहे. आणि त्यानंतर पस्तीस आणि शेहेचाळीसमधला आता अकरा यायला पाहिजे, कारण त्यांचा फरक जो आलेला आहे तो पाच, सात, नऊ, अकरा, तेरा अशा पद्धतीने येणार आहे. म्हणून यामधील फरक अकरा येतो, या दोघांच्या मधील फरक तेरा येतो आणि या दोघांच्या मधील फरक पंधरा यायला पाहिजे. तर अशा प्रकारे दोन दोनच्या फरकाने ह्या संख्या म्हणजे विषम संख्या येतात क्रमाने, या दोन दोन संख्येतील फरक, म्हणून आपल्या प्रश्नचिन्हाच्या जागचा क्रमांक काय येणार आहे? पस्तीस येणार आहे. उदाहरणामध्ये तर्क काय लावलेला आहे ते आपण शोधूया. आपण जर यांची वजाबाकी केली नऊ वजा चार तर नऊ वजा पाच केली तर चार उत्तर येतं आणि या दोघांची बेरीज केली तर आठ, म्हणजे चारच्या दुप्पट आठ आहे. म्हणजे खालच्या संख्येची जी बेरीज सॉरी वजाबाकी आहे त्याची दुप्पट करून ही वरची संख्या येणार आहे. म्हणजेच काय तर नऊ वजा पाच यांची दुप्पट करायची आपल्याला, बरोबर काय असणार आहे? वरच्या संख्येची बेरीज असणार आहे. करून पहा, नऊ वजा पाच चार गुणिले दोन बरोबर पाच अधिक दोन आठ, म्हणजे आठ बरोबर आठ. म्हणजेच काय, खालच्या संख्येच्या फरकाची दुप्पट ही वरच्या संख्येच्या बेरजेवढी असणार आहे. हेच लॉजिक इथं दोन्हीमध्ये वापरलेलं आहे. मग आपण काय करूया, याचं करून पाहूया म्हणजे आपल्याला विश्वास येईल. सोळा वजा अकरा याची दुप्पट करायची आपल्याला, बरोबर किती असायला पाहिजे? वरच्या संख्येची बेरीज असायला पाहिजे. मग सोळा वजा अकरा किती होतात? पाच गुणिले दोन बरोबर दहा, म्हणजे दहा बरोबर दहा, म्हणजे हेच लॉजिक वापरलेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणचं संख्या शोधायची आहे, शोधूया आपण. आता इथं काय दिलेलं आहे? पंचवीस वजा तेवीस गुणिले दोन बरोबर एक, आणि ही संख्या म्हणजे आपण प्रश्नचिन्ह तसंच ठेवूया. तर यांची वजाबाकी होते दोन गुणिले दोन बरोबर एक अधिक प्रश्नचिन्ह. इथं चार आलेलं आहे, म्हणजे यांची बेरीज चार येण्यासाठी आपल्याला किती मिसळावं लागणार आहे? मध्ये एक अधिक तीन मिसळावं लागणार, म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागचा नंबर कोणता असणार आहे? तो असणार आहे तीन. अशा प्रकारे आपण ॲन्सर काढायचं आहे. तर या प्रश्नामध्ये पहा, या सगळ्यांची आपल्याला बेरीज करायची आहे, बरोबर किती आलेली आहे? एकशे चव्वेचाळीस येते, म्हणजे तो मधल्या संख्येचा वर्ग असणार आहे. मधली संख्या बारा, बाराचा वर्ग असणार आहे. तसंच इथंही केलेलं आहे, या संख्येची बेरीज केलेली आहे, बरोबर किती येते? शंभर, म्हणजे तो मधल्या संख्येचा वर्ग आहे. त्यानंतर तिसऱ्या ह्याचंही आपल्याला असंच करायचं आहे. पहा, तीस अधिक नऊ अधिक चौदा अधिक हे प्रश्नचिन्ह तसंच ठेवूया. इथं आठचा वर्ग असणार आहे, म्हणजे तीस यांची जर बेरीज केली तर आपण किती येणार आहे? तर त्रेपन्न येणार आहे. आणि त्रेपन्न अधिक प्रश्नचिन्ह बरोबर चौसष्ट, म्हणजे प्रश्नचिन्ह बरोबर काय असणार आहे? चौसष्ट वजा त्रेपन्न असणार आहे. मग काय येईल? अकरा येईल, म्हणजे या ठिकाणचं संख्या अकरा असणार आहे. अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीचे तर्क लावून, संबंध लावून आपल्याला ॲन्सर शोधायचे असतात. याहीपेक्षा अजून आणखीन काही वेगळे तर्क लावून आपल्याला उदाहरणे सोडवता येतील, ते आपल्याला परीक्षेमध्ये चटकन शोधता येण्यासाठी सराव होणं अशा प्रश्नांचा गरजेचं आहे.